घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त 25 मेच्या भागामध्ये जानकी आता बरी झालेली आहे आणि त्यातच जानकीने बरोबर सगळी माहिती काढत घरच्यांच्या समोर ऐश्वर्याने हे केलं हे सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर या सगळ्यामध्ये सारंगने सुद्धा ऐश्वर्याच क्यूटू होती या गोष्टीची आता इकडे पुरावे दिलेत. काय घडलंय नक्की, कसं घडलंय? इकडे ऐश्वर्याचे गुंड आता जानकीवरती हल्ला करतात. जानकीवरती हल्ला करून तिला आता बेशुद्ध करतात. तोपर्यंत ऋषिकेशला समजतं की जानकी आणि ओवी दोघीजणी घरामध्ये नाही आहेत, म्हणून ऋषिकेश धावत पळत जानकी, ओवी असा आवाज देत ज्या वेळेला येत असतो तेव्हा जानकीचे डोळे उघडले जातात, कारण तिला आपल्या मुलीला वाचवायचं असतं. आपल्या मुलीचा जीव धोक्यात आहे हे जानकीला पूर्णपणे समजलेलं असल्यामुळे मग आता जानकी या सगळ्यामध्ये पटकन डोळे उघडते आणि त्याच वेळेला ऐश्वर्या आउट हाऊसला आग लावते. आणि मग जानकी पाहते की तिकडूनच ओवीचा आवाज येत आहे. जानकी खूपच अस्वस्थ होते आणि आता इकडे ओवी सांगत असते, आई, आई, आई वाचव मला, आई वाचव मला, असं म्हणत आता इकडे ओवी आईला आवाज देत असते. मग जानकी उठते आणि त्याच वेळेला गुंड तिचे हातपाय बांधून ठेवलेले असतात आणि तिच्यावरती वार करतात. पण जानकी जीवाच्या आकांताने आपले आता हात पाय सोडवते. हात पाय सोडवून त्यानंतर मग तिथला त्या लोकांचाच कोयता घेते. त्या लोकांचा कोयता घेऊन ती आता ते आपले हातपायाचे दोर कापते. दोर कापल्यावरती मग ती आता त्या लोकांना तो कोयता दाखवते आणि आता त्यांना चांगलंच बदड बदड बदलते आणि एक आई ही जिंकलेली असते. स्त्री ही अबला नाही, तर आपल्या लेकरांवरती ज्या वेळेला आता हे संकट येतं त्यावेळेला एक स्त्री काय करू शकते याचं उत्तम उदाहरण जानकीने दिलेलं असतं. इकडे ओवी आता ओरडत असते, आई, आई वाचव मला, आई वाचव मला. मग तोचपर्यंत ऋषिकेश तिकडे येतो, जानकी, ओवी. आणि त्याला समजतं की ऋषिकेशला समजतं की ओवी आणि जानकी या दोघीजणी इकडे अडकलेल्या आहेत. मग तो सुद्धा त्या आता आउट हाऊसमध्ये दोघींना वाचवण्यासाठी आलेला असतो आणि तो तिकडे येतो. तोपर्यंत जानकीने ओवीपर्यंत पोहोचलेली असते. ओवी, तुला मी काही होऊ देणार नाहीये, ओवी तुझी आई आलेली आहे, असं म्हणत जानकी आता ओवीला आवाज देते आणि तोपर्यंत इकडे आता ऋषिकेश पण येतो. ऋषिकेश सुद्धा जानकी, ओवी असं बोलत असताना मग आता जानकीला तिकडे चक्कर येते आणि जानकी खाली कोसळते. जानकी खाली कोसळते. आता इकडे ओवी बाबा बाबा असा आरडाओरडा करायला लागते. मग त्याच वेळेला ऋषिकेश तिकडे पोहोचतो आणि तिला आता उचलतो. तिला उचलून तो बाहेर आणतो. पण या गडबडीमध्ये जानकी अजूनही बेशुद्धच आहे ही गोष्ट आता इकडे समजलेली असते. आणि मग आता तो आधी ओवीला बाहेर ठेवून येतो. ओवीला सुखरूप बाहेर ठेवल्यावरती तो पुन्हा जानकीकडे येतो आणि जानकीला सुद्धा आता उचलून घेतो.
ज्या वेळेला जानकीला उचलून घेतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे तो जानकीला सुद्धा घेऊन बाहेर येतो, पण जानकीची शुद्ध हरपलेली असते आणि जानकी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे बेशुद्ध पडलेली असते. बेशुद्ध पडलेल्या जानकीला तो आता हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. हॉस्पिटलमध्ये आणल्यावरती इकडे आता ओवी सुखरूप असते, पण जानकी पूर्णपणे आता बेशुद्ध असते. हॉस्पिटलमध्ये इकडे डॉक्टर येतात आणि मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, प्लीज प्लीज माझ्या बायकोला वाचवा. तिकडे आग लागली होती आणि आगीच्या लपेट्यामध्ये ती आली होती. तिचा श्वाससुद्धा कोंडला होता. मी तिला इकडे आणलेली आहे, तिच्यावरती लवकरात लवकर तुम्ही आता उपचार सुरू करा, असं म्हणत मग मात्र आता इकडे तो उपचार सुरू करण्यासाठी इकडे सांगत असतो. डॉक्टर म्हणतात, हे बघा, मला या सगळ्यामध्ये आता त्यांचा श्वास आधी नॉर्मल करायला लागेल आणि त्यानंतर मगच आपल्याला उपचार सुरू करता येतील. ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला जे काही योग्य वाटत असेल ना ते लवकरात लवकर करा, असं म्हटल्यावरती तो आता या सगळ्यामध्ये आता इकडे डॉक्टरांना सांगत असतो. हे सगळं चालू असताना ओवी रडायला लागते आणि आता बाबा, हे सगळं माझ्यामुळे घडलं ना, मी जर का तिकडे आता गेले नसते तर या गोष्टी घडल्या नसत्या ना, असं म्हणत ती आता वडिलांना आपल्या विचारायला लागते. यावरती तो म्हणतो, हे बघ ओवी बाळा, आईचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे हे तुला समजलंय ना, तू असं पुन्हा काही करू नको ज्याच्यामुळे आईला त्रास होईल. ओवी म्हणते, नाही बाबा, मी आईला त्रास होईल असं खरंच काही करणार नाही, असं म्हणत ओवी बिचारी आता इकडे आपल्या आईच्या शुद्धीवर येण्याची वाट पाहत असते. डॉक्टर जानकीवरती उपचार चालू करतात तोपर्यंत इकडे ऋषिकेश आणि ओवी बाहेर बसलेले असतात. सुमित्राला चिंता लागून राहते. सुमित्रा म्हणते, अहो मला कळतच नाहीये, ऋषिकेश रात्री घराबाहेर पडलाय, जानकी आणि ओवी पण घरात नाहीये, कुठे गेले सगळे, मला खूप चिंता वाटते आहे, असं म्हणत असतानाच ऋषिकेशचा तिला कॉल येतो आणि तो सांगतो, आई मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सुमित्रा म्हणते, अरे तुम्ही आहात कुठे, मी किती वेळ इकडे तुमची वाट पाहत बसलेली आहे, अरे सांग कुठे आहेस तू. यावरती ऋषिकेश म्हणतो, आई आई खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, मी तुला आता इकडे सविस्तर सगळं सांगू शकत नाही आहे, पण रँडमली तो काय काय गोष्टी घडल्यात हे सगळं सगळं आता सांगायला लागतो. आणि त्यानंतर मग आता सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो. सुमित्रा या सगळ्यामध्ये आता नानांना सांगायला लागते जे काही आता ऋषिकेशने सांगितलेलं आहे ते. ऋषिकेश सांगतो कसं तिकडे पोहोचलो, कशी आउट हाऊसला आग लागली, कशा पद्धतीने जानकीने या सगळ्यामध्ये आता जीव वाचवला ओवीचा, हे सगळं सांगत असताना मग मात्र फायनली इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, तू काळजी करू नकोस, आम्ही तिकडे पोहोचतोय. असं म्हणत सुमित्रा या सगळ्यामध्ये तिकडे जायला निघते आणि आता नानासाहेबांना सुद्धा आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. नानासाहेब आणि सुमित्रा ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये यायला निघतात आणि त्याच वेळेला इकडे आता हॉस्पिटलमध्ये आल्यावरती नानासाहेब ऋषिकेशला भेटतात. ऋषिकेश, ऋषिकेश, ऋषिकेश असं म्हणत ते आता ऋषिकेशला बोलत असतात. ज्या वेळेला ऋषिकेशला भेटतात त्यावेळेला ओवी बिचारी रडत असते आणि रडणाऱ्या ओवीला ऋषिकेश शांत. इकडे ऐश्वर्या आपल्या माणसांना सांगत असते, काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर इकडून पसार व्हायला पाहिजे. त्या जानकीने तुम्हाला पाहिलं तर नाहीये ना? यावरती ते गुंड सांगतात, नाही मॅडम, म्हणजे आम्हाला तरी वाटत नाही त्यांनी आम्हाला पाहिलंय. यावरती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, मग आता आपल्याला लवकरात लवकर जे काही आहे ते उरकायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो काही कॉस्ट्यूम आहे ना, हा कॉस्ट्यूम नेऊन तुम्ही आता हे करून टाका. यावर ते म्हणतात, मॅडम आम्ही काय ह्या कॉस्ट्यूमचं करायचं? यावरती ऐश्वर्या म्हणते, जाळून टाका, फेकून टाका, नष्ट करून टाका, कुणीही या सगळ्यामध्ये हा आता कॉस्ट्यूम पाहायला नाही पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो कॉस्ट्यूम घेऊन ते निघून जातात आणि ऐश्वर्या विचार करते, मी सुद्धा घरी जाते. पण ऐश्वर्या घरी जायला निघणार तितक्यात तिला सारंगचा कॉल येतो आणि सारंग म्हणतो, हॅलो, कुठे आहात तुम्ही? अहो मी इकडे तुमची वाट पाहतोय, इतक्या उशिरापर्यंत काय करताय? असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याला तो विचारायला लागतो. ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मी लवकरात लवकर येते आहे. असं म्हणत ऐश्वर्या विचार करते, ह्या डिफेक्टिव्ह पीसला तर आता नको त्या वेळेला नको तेव्हा फोन करून उगाचच काहीतरी बोलायची लागली सवय. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे फोन कट करून टाकते. तोपर्यंत मग आता सारंग विचार करतो, इतक्या रात्रीच्या या कुठे गेल्या असतील आणि काय यांना एवढं अर्जंट काम आलं असेल? ऐश्वर्या विचार करते आणि त्यावेळेला सारंग तिला अजून एक बातमी सांगतो की अहो आपल्या आउट हाऊसला आग लागलेली आहे, जानकी वहिनी ॲडमिट आहे. बरं झालं ऋषिकेश दादा तिकडे वेळेत पोहोचला म्हणून, नाहीतर जानकी वहिनीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या फोन ठेवल्यावर ती विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी जानकी या हॉस्पिटलमधून घरी यायला नको आहे. ती जर का घरी आली तर या सगळ्यामध्ये माझं आता बिंग फुटेल, असा विचार करत ती आता ओवी जानकीला तिकडे संपवण्याचा विचार करते. इकडे तोपर्यंत मग आता ऐश्वर्याची कारस्थानं चालू असताना ओवीला मात्र आता आपल्या आईची चिंता वाटत असते. आपण आईसोबत किती चुकीचं वागलो, आईला या सगळ्यामध्ये आता किती गृहीत धरलं आणि त्यामुळे ती सांगते, बाबा मी चुकीचं वागले ना, आई माझ्यावरती इतकं प्रेम करत होती पण मी तुझ्यासोबत खूप चुकीचं वागले, खरंच मला स्वतःचीच आता लाज वाटत आहे. त्यावरती मग ऋषिकेश म्हणतो, काही काळजी करू नकोस ओवी, आईला काही होणार नाही. तेवढ्यात नाना आणि सुमित्रा येतात. सुमित्रा आपल्या आता नातीला जवळ घेते आणि बाळा तू काही काळजी करू नकोस, आई सुखरूप आहे. यावरती नाना म्हणतात, ऋषिकेश तू नको रे घाबरू बाबा, सगळं ठीक होईल, पण हे घडलं तरी कसं? ऋषिकेश म्हणतो, मला खरंच काही कळलं नाही, ओवीला वाचवण्यासाठी जानकी गेली होती आणि मी गेलो तेव्हा दोघीजणी आगीच्या लपेट्यामध्ये अडकलेल्या होत्या आणि त्यानंतर मी आता ओवीला आणि जानकीला घेऊन इकडे आलो. ओवीला तर काही नाही झालेलं आहे, पण जानकी जानकी बेशुद्ध होती. तोपर्यंत डॉक्टर येतात आणि डॉक्टरांना मग आता ऋषिकेश विचारायला लागतो, डॉक्टर काय झालं, सगळं ठीक आहे ना? यावरती मग आता इकडे डॉक्टर सांगतात, हे बघा अजूनही काही आपण सांगू शकत नाही आहे, त्यांच्या जीवाचा धोका काही टळलेला नाही आहे. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही त्यांना एक एक करून भेटा, सगळेजण गलका करून भेटू नका असं म्हणत मग मात्र डॉक्टर आता इकडे सांगतात. त्यानंतर ऋषिकेश मग आता जानकीला भेटण्यासाठी आत जातो. ऋषिकेशला कधी एकदा जानकीला भेटतोय असं होत असतं. इकडे आता सुमित्रा हात जोडून देवाला विनंती करत असते, लवकरात लवकर माझ्या जानकीला बरं वाटू दे, काहीही झालं तरीसुद्धा तिच्यावरती कोणतंही संकट येता कामा नये असं म्हणत ती आता इकडे विचार करत असते. तोपर्यंत ओवी आता नानांच्याकडे येते आणि खरंच आई बरी होईल ना असं म्हणायला लागते. मग त्यावेळेला ऋषिकेश जानकीच्याकडे येतो. जानकी काय आहे हे, काय हे स्वतःची अवस्था करून घेतलीस? अगं आपल्या लेकरासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातलास. बरं इतकंच करून तू गप्प बसली नाहीयेस तर लेकराला सुखरूप आणलंस, रणरागिणी बनलीस आणि त्यानंतर त्यानंतर मग आता माझा विचार करायचा नाहीये का तुला? मला तुझी गरज आहे जानकी, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्याशिवाय जगू शकत नाहीये जानकी. तू लवकरात लवकर बरी हो, शुद्धीवरती ये, आम्हाला सगळ्यांना तुझी गरज आहे असं म्हणत बिचारा ऋषिकेश आपल्या बायकोला शुद्धीवरती आणण्याचा प्रयत्न करत असतो, पण जानकीला खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे जानकी या सगळ्यामध्ये खूपच अस्वस्थ असते. मग त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो, खरंच तुझ्यासारखी आई लाभणं म्हणजे आता खरंच भाग्य आहे आपल्या ओवीचं, पण त्या ओवीला अशी अर्धवट सोडून तू नाही जाऊ शकत, आम्हाला अर्धवट सोडून तू नाही जाऊ शकत, तुला आमच्यासाठी जगायलाच लागणार आहे, आमच्यासाठी बरंच व्हायला लागणार आहे असं म्हणत मग आता ऋषिकेश बाहेर येतो. सुमित्रा म्हणते, काय रे शुद्धीवरती आली का जानकी? यावरती ऋषिकेश नकारार्थी मान हलवतो, शुद्धीवरती तर अजून आलेली नाही आहे, पण ना मला काहीच कळत नाही आहे. त्यावरती आता इकडे नानासाहेब म्हणतात, तू बिलकुल काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, आपली जानकीला काही होणार नाही आहे, जानकी सुखरूप परत येणार आहे असं म्हणत आता सगळेजण एकमेकांना धीर देण्याचा प्रयत्न करत असताना इकडे आता ऋषिकेश ओवीला जवळ घेतो आणि बाबा बाबा मी खरंच चुकली आहे, मी माझ्या आईला खूप त्रास दिला आहे, पण म्हणून म्हणून माझी आई माझ्यापासून लांब नाही ना जाऊ शकत, माझी आई माझ्याजवळ राहिली पाहिजे असं म्हणत ती बिचारी आता इकडे आईसाठी तिचा जीव तिळ तिळ तुटत असतो आणि तिला या सगळ्यामध्ये खूप त्रास होत असतो. तोपर्यंत जानकीला भेटण्यासाठी नानासाहेब आणि सुमित्रा येते. ज्या वेळेला नानासाहेब आणि सुमित्रा तिकडे येतात आणि त्याच वेळेला इकडे आता सुमित्रा सांगते, बघा ना हो, जानकी अजूनही उठलेली नाही आहे. यावरती नानासाहेब म्हणतात आणि त्याकडे दोघंजणं तिकडे जानकीच्या जवळ येतात. जानकीच्या जवळ आल्यावरती सुमित्रा सांगायला लागते, खरं सांगू का जानकी, तर तुझ्याशिवाय घर पूर्ण ओकबोक आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तू ज्या वेळेला घरात येशील ना त्याच वेळेला घराला घरपण येणार आहे. तू लवकरात लवकर घरी चल, तू नाही आहेस ना तर घरपण नाही आहे ग घराला, असं म्हणत ती आता जानकीला बोलत असते आणि जानकीला लवकरात लवकर शुद्धीवरती ये, काहीही झालं तरीसुद्धा या घराला तुझी गरज आहे असं म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना नानासाहेब म्हणतात, खरंच आहे, या कुटुंबासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारी तू, तुला आता लवकरात लवकर बरं व्हायलाच पाहिजे, असं म्हणत दोघं जण जानकीच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि जानकीला लवकरात लवकर तू आता बरी हो असं सांगत असतात. हे सगळं चालू असताना जानकी अजूनही बेशुद्ध असते आणि जानकी शुद्धीवरती येत नसल्यामुळे मग आता इकडे सुमित्राला जरा जास्तच धक्का बसतो. इकडे तोपर्यंत मालती आलेली असते शर्वरीच्या इथे. ज्या वेळेला मालती शर्वरीच्या इथे येते आणि त्यावेळेला ती आता शरूच्या इथे येऊन तिच्या डोक्यावरून छानपैकी हात फिरवत असते. शरूच्या डोक्यावरून हात फिरवत असताना ती आता सांगते, काय सांगू शरू तुला, मी या सगळ्यामध्ये आता किती भाग्यवान आहे, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मला तुझ्यासारखी सून लाभली आणि आत्ता आत्ता तू माझ्या घराण्याला वंशज देणार आहेस, म्हणजे तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. खरंच शरू, तू या घराण्याला वंश देणार. मी उगाचच खरं तर तुझ्यासाठी चिडले, मी उगाचच या सगळ्यामध्ये आता तुला किती काही बोलले, खरंच मला माफ कर, पण आता तू मला जे काही देणार आहेस ना सुख, ते सुख माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सांगत असते, खरं सांगू तर ज्या वेळेला आता इकडे आपल्या घरामध्ये ज्या वेळेला दोन पावलं धावतील ना त्यावेळेला मला इतका आनंद होणार आहे ना, असं म्हणत ती आता आपलं म्हणणं शरूच्या समोर मांडत असते, तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि लवकरात लवकर आता ह्या घरामध्ये छानपैकी दोन पावलं दुडूदुडू धावू दे असं म्हणत ती आता शर्वरीला अंगावरती पांघरून घालत असते आणि आता शरू हे सगळं ऐकत असते. त्यानंतर मग ती सांगते, खरंच thank you so much, thank you, thank you so much, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. आणि त्यानंतर मग आता इकडे येतो तो म्हणजे विक्रांत. विक्रांत येत असताना मध्ये शर्वरी विचार करायला लागते, नाही नाही, मी यांना ह्या माझ्यावरती इतकं प्रेम करतायत आणि ह्या मला इतकं हे करत असताना मी यांना फसवणं हे कितपत योग्य आहे? नाही, मी यांना फसवणं योग्य नाही आहे, पण मी यांना सत्य सांगितलं तर त्या माझ्यावरती इतकं प्रेम करू शकतील का?
कदापि नाही. त्या माझ्यावरती कधीच इतकं प्रेम करणार नाही आणि त्याच कारणासाठी हे सगळं बोलणं मला करणं मला भाग आहे. तितक्यात तिथे विक्रांत येतो आणि तो म्हणतो, मी आत्ता पाहिलं ना आई तुला कशी अगदी प्रेमाने हे करत होती. मी थोडा वेळ बाहेरच थांबलो. म्हणजे आता तुझ्या अंगावर पांघरून काय टाकत होती, तुझ्या डोक्यावरून हात काय फिरवत होती, तुला thank you काय म्हणत होती? यावरती आता इकडे तो सांगतो सांगतो खरंच आत्ता मला आई बाहेर म्हणत होती की घराण्याला ज्या वेळेला वंशज मिळेल ना तेव्हाचा आनंद वेगळाच असेल. यावरती शर्वरी म्हणते, आणि मुलगी झाली तर? यावरती विक्रांत म्हणतो, मुलगी झाली तर काय? मुलगी झाली तर मला तर आवडणारच आहे, मला तर मुलगीच हवी आहे. आणि मुलगा काय आणि मुलगी काय ग, आपण दोघं आई बाबा बनणार ही गोष्ट महत्त्वाची आहे ना. माझ्यासाठी मुलगा मुलगी एक समान आहेत. मुलगी झाली तर मला जास्त आनंद होईल, मुलगा झाला तरीसुद्धा आनंद होईल. असं म्हणत आता इकडे तो शरूला समजवत असतो आणि शरूला आता टेन्शन आलेलं असतं की आपण या लोकांना इतकं फसवतोय आणि हे लोक मात्र आता आपली किती काळजी घेत आहेत, आपल्याला किती प्रेमाने जपतायत. शर्वरी थोडीशी मनामध्ये गिल्ट तिच्या निर्माण होते. इकडे तोपर्यंत नानासाहेब आणि सुमित्रा जानकीच्या हातावरती हात ठेवून जानकी जानकी शुद्धीवरती ये असं बिचारे तिला आता सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला ओवी येते. ओवी येते आणि आई मी चुकले, मी खूप मोठी चूक केली. तू मला किती काही सांगत होतीस, तू सांगत होतीस की हे सगळं चुकीचं आहे, तरीसुद्धा मी तुझं काहीच ऐकलं नाही. पण इतकी मोठी शिक्षा तू मला देऊ नकोस ना. मला या सगळ्यामध्ये तुझी सोबत हवी आहे, तुझी साथ हवी आहे. तू ओरड मला, मला काही वाटणार नाही आहे, पण अशी गुपचूप पडून राहू नकोस ना. आई उठ ना, आई मला तुझी गरज आहे. असं म्हणत ओवी आता आपल्या आईला या सगळ्यामध्ये आता बोलत असते आणि बिचारी जानकी आता पूर्णपणे गपचूप पडलेली असते आणि त्यामुळे आता ओवी आपल्या आईला मिठी मारते, मिठी मारते आणि आता रडायला लागते, आई शुद्धीवरती ये, आई शुद्धीवरती ये. पण जानकी काही शुद्धीवरती येत नसल्यामुळे आता इकडे ऋषिकेश घाबरतो, डॉक्टरांना बोलवतो. डॉक्टरांना बोलवून डॉक्टर बघा ना, लवकरात लवकर आता काहीतरी उपाय करा असं म्हणायला लागतात. डॉक्टर येतात, नर्स येतात, जानकीवरती उपाय सुरू करतात. त्यावेळेला ओवी मात्र आता हात पकडून, हात जोडून, कान पकडून ती आता सांगायला लागते, आई आई मी चुकले, मी पुन्हा अशी चूक काही करणार नाही, आई तू मला माफ कर, असं म्हणत ती आता बोलत असते. तोपर्यंत नर्स येते, नर्स येते आणि आता इकडे जानकीला चेक करायला लागते आणि त्यानंतर इकडे आता जानकी थोडीफार शुद्धीवरती येते. शुद्धीवरती आल्यावरती ती ओवीच्या गालावरती हात लावते, ओवी. त्यावरती जानकीला आता सांगायला लागते, ओवी आई, आई तू बरी आहेस ना, तुला काही झालं नाही आहे ना, आई तू बरी आहेस ना, असं म्हणत बिचारी ओवी या सगळ्यामध्ये आता आपल्या आईला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण जानकीच्या अंगामध्ये हवे तशी अजून ताकद नसते आणि डॉक्टरांना आता इकडे ती सांगत असते की मला डिस्चार्ज द्या, मला माझ्या घरी जायचं आहे. डॉक्टर म्हणत असतात, हे बघा मॅडम, आम्ही तुम्हाला असं घरी सोडू शकत नाही आहोत, कारण ना तुम्ही अजून वीक आहात. यावरती जानकी म्हणते, नाही, मी एकदम ठणठणीत बरी आहे, मला लवकरात लवकर घरी जायचं आहे, मला माझ्या बाळासाठी घरी जायचं आहे, माझी मुलगी सुखरूप आहे ना, आता मला कसलं कसलं टेन्शन नाही आहे. असं म्हणत जानकी डॉक्टरांकडून जबरदस्ती डिस्चार्ज घेते आणि डिस्चार्ज घेऊन ती घरी येते. घरी आल्यावरती मग सगळेजण बसल्यावरती ओवी सांगत असते, आई मी चुकले, खरंच मला माफ कर, मी तुझ्यासोबत जे काही वागले ना ते खरंच चुकीचं होतं, मला तू माफ कर आई, तू मला माफ कर. यावरती मग आता जानकी सांगते, खरं सांगू का तर आता कोणीतरी एक बाई आपल्या ओवीच्या साधेपणाचा, तिच्या निरागसपणाचा फायदा घेऊन तिला या सगळ्या ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत होती. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, बाई, अगं जानकी, कोण बाई आहे ती? यावरती पटकन आता सारंग म्हणतो, ऐश्वर्या. आता सारंगला काय संशय आलेला असतो माहीत नाही, पण ज्यावेळेला जानकी म्हणते की आता एका टेडीच्या वेशामध्ये एक बाई इकडे फसवाफसवी करत होती, त्यावेळेला मग आता लगेचच सांगायला लागतो तो की हो ऐश्वर्या. ऐश्वर्या नाव घेतल्यावरती आता इकडे धक्काच बसतो तो म्हणजे सगळ्यांनाच. पण त्यावेळेला समोर ऐश्वर्या आलेली असते. ऐश्वर्या समोर आल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, जानकी कुठे होतीस तू इतक्या रात्री? ऐश्वर्या म्हणते, तू काय माझी उलट तपासणी करतेस का? आता ऐश्वर्याच्या बद्दलचं जानकीचं मत हे आता पक्कं झालेलं आहे.